आता आमच्या सोसायटीच्या lift चं जेवढं कौतुक करावं ना तेवढं कमीच आहे, कारण ती ना जास्तीत जास्त वेळा बंदच असते बरं का. आता मी घरी येण्या अगोदरच माझा भाऊ घरी आला होता, त्यामुळं घरी आल्यानंतर छान अशी व्यवस्थित आवरलं, त्याच्यानंतर छान फ्रेश झाले आणि मग वळाले मी सगळ्यात महत्त्वाचं काम करायला, ते म्हणजे शाळेतून आलेले सगळे डबे टिफिन बॅगमधून काढणं, ते छान असे स्वच्छ करणं यासाठी. त्याच्यानंतर आमच्या या मोठ्या मॅडमने आज त्यांच्या टिफिन बॅगचा बंद मात्र तोडून ठेवला होता. मग माझ्यासाठी आणि भावासाठी छान असा चहा ठेवला, मस्त गप्पा मारत चहा एन्जॉय केला. त्याच्यानंतर दळण संपलं होतं म्हणून सगळ्यात पहिले दळण करायला घेतलं, कारण उद्या गुरुवारी सगळ्या गिरण्या बंद असतात म्हणून. आता दळण तर मीच दळून आणणार होते, पण नंतर प्लॅन चेंज झाला म्हणून मला हे घ्यायला आले, कारण आम्हाला दुसरं एक काम करायला जायचं होतं म्हणून दळण ठेवलं. आणि मग नंतर आम्ही गेलो इलेक्ट्रॉनिकच्या दुकानात, कारण खूप वर्षानंतरचं माझं स्वप्न पूर्ण होणार होतं, ते म्हणजे washing machine घेणं, कारण मी पहिल्यांदाच washing machine घेते. तर असं होतं माझा आजचा दिवस. चला मग मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.